चला मित्र, मेसेज करा, काकांना हाय करा, हॅलो करा, गुड मॉर्निंग म्हणा. मेसेज येत नाहीत, मेसेज करा मित्र. Good morning, good morning, welcome to Marathi One Man Show. स्वागत आहे तुमचे. चला मित्र, काका निघालेत बारामतीला, स्वागत आहे. प्रवास आहे आपला पुणे टू बारामती. महिन्यातनं दोनदा प्रवास असतो आपला. आपण टू व्हीलरवर जातो, पण आता सध्या पावसाळ्याचे दिवस आहेत, त्यामुळे आपण एसटीने प्रवास करायचं ठरवलेलं आहे. चला, आपलं उद्या व्हिडिओ शूट आहे मित्र. उद्या व्हिडिओ शूटिंगमध्ये काय गंमत येणार आहे, काय मजा येणार आहे, नक्की आपण तुम्हाला लाईव्हच्या माध्यमातून आपण तुमच्याशी संपर्कात राहणार आहोत. स्वागत आहे तुमचे सर्वांचे Marathi One Man Show चॅनलमध्ये मित्र. आपला लाईव्ह रोज रात्री 9 वाजून 5 मिनिटांनी असतो, पण आज सकाळी प्रवास आहे. प्रवासामध्ये तुम्हाला हे बघा, हे पुण्यातलं आहे, एकदम प्रसिद्ध ठिकाण आहे हे. हो समर्थ चष्मा सदर्थचा, हो समर्थ दादा, स्वागत आहे तुमचे मराठी वन मॅन शो चॅनलमध्ये. माझं नाव राजेश पवार, राहणार कात्रज, पुणे आणि मी एक्स बँकर आहे, बँकेतनं रिटायर्ड झालेलो आहे आणि मी जवळजवळ 25 ते 30 वर्ष कॉम्प्युटरवर काम केलेलं आहे. पण मला चष्मा लागलेला नाही आहे. मला फक्त हा चष्मा जो आहे तो फक्त रिडिंगचा आहे, मेसेज वाचण्यापुरतं आहे, नाहीतर मला चष्मा नाही आहे. फक्त रिडिंगसाठी चष्मा आहे हा. समर्थ दादा, धन्यवाद लाईव्हवर आल्याबद्दल. रुपेश गायकवाड, स्वागत आहे तुमचे तुमच्या लाडक्या काकांच्या चॅनलमध्ये, मराठी वन मॅन शोमध्ये स्वागत आहे रुपेश दादा. आणि तुम्ही काल रात्री लाईव्हमध्ये म्हणला होता मला ब्ल्यू द्या म्हणून, पण मी शक्यतो कुणाला ब्ल्यू देत नाही. हो हो, सोशल मीडियावर कुणाला मी ब्ल्यू देत नाही आणि कुणाला मोबाईल नंबर देत नाही मित्र.
मित्र, आपला प्रवास सुरू झालेला आहे पुणे टू बारामती आणि आपण 2 दिवस मुक्काम आहे आपला बारामती. आज संडे आहे, म्हटलं चला आपल्या गावाला भेट देऊन या आणि उद्या एक दोन दिवस आपल्या तिथं व्हिडिओ शूट राहणार आहे, आउटडोअर शूट असणार आहे आपले. हे मस्त छान छान व्हिडिओज आपण तिथं गेल्यावर काढणार आहोत. शेतातले बितातले मस्त हिरवळ आहे, हिरवळ आलेली आहे. आता आपण पुण्यावरून निघालो आहे सोलापूरला, आपलं बारामतीला. सोलापूरच्या STमध्ये बसलेलो आहे, त्यामुळं सोलापूर आलो थोडक्यात. मित्र, मी निघालो आहे आता बारामतीला आणि आपण आत्ता पुण्यावरून निघालो आहे सकाळी 9:15 वाजता. पुण्यामध्ये पाऊस होता मित्र, इकडे पुढे पुढे पाऊस नाही आहे. संजय दादा, स्वागत आहे तुमचे Marathi One Man Show चॅनलमध्ये. काल रात्री आपला 9 वाजून 5 मिनिटांनी लाईव्ह होता, पण रात्री मला एक इमर्जन्सी कॉल आला, गावाकडे निघायचं आहे, म्हणून मी आत्ता प्रवास चालू आहे आपला. आपण निघालो आहोत आपल्या गावाकडे. हो, बारामतीला अजय शिल्पा यांच्या गावाकडे. संजय दादा, दौरा आहे बारामती. हो, आपलं व्हिडिओ शूट आहे उद्या उद्या आणि परवा, तर त्यासाठी मी तिकडे चाललेलो आहे. आता पुण्यावरनं लोणी लोणी पास झालेलं आहे, आता उरळी कांचन आलेलं आहे. मित्रांनो, लाईव्हला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. मित्रांनो, तुम्ही माझा लाईव्ह चालू असताना तुम्ही तुमच्या व्हॉट्सअप ग्रुपवर शेअर करू शकता मित्र. हो.